जय महाराष्ट्र मित्रांनो. रुपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या थकीत कर्जदारांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून रुपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या विशेष एक रकमी कर्ज परतफेड योजनेला मुदतवाढ देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा GR 10 जानेवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, 31 डिसेंबर 2023 पर्यंत रुपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या 1519 कोटी रुपयांची थकबाकी ही कर्जदारांकडून येणं बाकी आहे. मोठ्या प्रमाणात NPA कर्ज खाते असल्यामुळे या बँकेमध्ये ही जी काही विशेष एकरकमी कर्ज परतफेडीची योजना आहे ही पुढे राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2017 मध्ये सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या माध्यमातून Rupee cooperative bank limited Pune या बँकेमध्ये विशेष एक रकमी कर्ज परतफेडीची योजना राबवावी असा प्रस्ताव राज्य शासनाला सादर करण्यात आलेला होता आणि या प्रस्तावाला दिलेल्या मंजुरीनुसार ही योजना राबविण्यात येत आहे. परंतु अद्याप ही मोठ्या प्रमाणात कर्जदारांकडून येणं बाकी असल्यामुळे या योजनेला काही सुधारणेसह पुढे राबविण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आता ही योजना नवीन सुधारणेसह 31 मार्च 2025 पर्यंत राबवली जाणार आहे. या योजनेला नाव देण्यात आलेले आहे Rupee cooperative bank limited Pune अवसायनात असे एक रकमी कर्ज परतफेड योजना. अवसायकाच्या नेमणुकीनंतर याच्यामध्ये पात्र असणारे कर्जदार आपण पाहू शकता. व्यवसायाचं कर्जासाठीच कारण कोणत्याही गोष्टीचा बाधा न येता जी कर्ज खाती 31 ऑक्टोबर 2022 पर्यंत अखेर अनुत्पादित वर्गीकृत केलेली असतील अशा सर्व खात्यांसाठी योजना लागू असणार आहे. सिक्युरिटेशन कायदा व इतर कोणत्याही कायद्यात थकीत कर्ज खात्यावरती कारवाई चालू असेल अशी कर्ज खाते देखील या योजनेसाठी पात्र असणार आहेत. याच्यामध्ये परतफेडीचे सूत्र देखील देण्यात आलेले आहे. परतफेडीच्या काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत आणि या सर्व नवीन सुधारणेसह ही योजना आता पुढे 31 मार्च 2025 पर्यंत राबविण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.